लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये आता कला आणि अद्वैत दिवेआगरला चालले असताना अचानकपणे गाडीचे ब्रेक बंद होतात आणि अद्वैत किती प्रयत्न करत असतो गाडीचे ब्रेक मारण्याचा, पण गाडी काही चालू होत नसते. आणि आता त्यामुळे अद्वैतला कळतं की आपल्या गाडीचे ब्रेक फेल झालेत. मग तो कलाला म्हणतो, खरे खरे गाडीचे ब्रेक फेल झालेले आहेत. कला म्हणते, काय? यावरती अद्वैत सांगायला लागतो, काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये गाडीचे ब्रेक फेल झालेत ना, तर हे कसं काय घडलंय, आता गाडी कशी थांबवू? इकडे देवाजवळ ज्या वेळेला दिवा लावणी चालू असते त्यावेळेला देवाचा दिवा आता विझण्याच्या मार्गावरती असतो. मग आबा थोडेसे गडबडतात, आई काय आहे तुझ्या मनामध्ये, काय हे तू आता मनामध्ये ठेवलेलं आहेस, आम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीतरी संकेत दे, म्हणजे हे असं का घडतंय, आमच्याकडून काही चुकलंय का, आई का तुझा दिवा फडफडतोय, असं म्हणत आबा आता इकडे संकेत मागत असतात. आणि त्याच वेळेला इकडे सरोज सांगत असते, आबा काळजी करू नका, थंडी आहे ना त्यामुळे हे सगळं घडत असेल. आबांना मात्र यामध्ये वेगळीच काहीतरी शंका येत असते. आबा आता देवी आईची धावा करत असतात. इकडे ब्रेक फेल झाल्यामुळे अद्वैतला गाडी थांबवता येत नसते आणि आता समोरून येत असतो तो म्हणजे ट्रक. ट्रक ज्या वेळेला समोरून येत असतो त्यावेळेला आता मात्र इकडे अद्वैतला गाडी एका साईडला घ्यायला लागते, कारण ट्रकपासून गाडी वाचवायची असते. त्याच वेळेला इकडे आबांना सरोज समजवत असते, कोणत्याही गोष्टीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत इकडे रोहिणी विचार करत असते, सगळं ठीक काहीही होणार नाहीये सरोज वहिनी, तुझा मुलगा आता तुझ्या ताब्यातून गेलेला आहे, तुझा मुलगा आणि सून दोघांची कायमची मी विल्हेवाट लावण्याचं ठरवलेलं आहे. तोपर्यंत आबा म्हणतात, नाही सरोज, हे आपोआप घडत नाही, काहीतरी यामागे कारण असतं तेव्हाच देवी आई आपल्याला हा असा संकेत देत असते, असं आबा म्हणत असतात. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत मोठ्या ट्रकपासून वाचण्यासाठी एका साईडला येतात आणि त्याच वेळेला ट्रक आता एका बाजूला जाऊन जातो आणि यांची गाडी आता इकडे वाचवण्याच्या गडबडीमध्ये एका झाडावरती येऊन आदळते आणि त्यामुळे नुकसान होण्याचं तर टळतं. म्हणजे गाडीला नुकसान झालं असलं तरी गाडी ब्रेक फेल झाल्यामुळे इतर कुणालाही नुकसान समोरच्या रस्त्यावरच्या व्यक्तीला होत नाही, न आतमधल्या कला आणि अद्वैतला होतं, फक्त कलाच्या थोडंसं पायाला लागतं. पण आता बा आबांना धक्का बसतो, दिवा पूर्णपणे विझलेला असतो. आबा विचार करतात, नाही नाही, कसला संकेत देवी आईने दिलेला काहीच कळत नाहीये, असं म्हणत आबा आता इकडे असतात आणि रोहिणीला कळतं की हा संकेत अद्वैतच्या अद्वैतचा कायमच्या जाण्याचा आहे. रोहिणी एकदम कॉन्फिडंट असते, काहीही झालं तरी अद्वैत आणि कला आता काही वाचणारच नाहीत. तोपर्यंत अद्वैतचं डोकं स्टेअरिंगवरती आपटलेलं असतं, कला सुद्धा समोरच्या ह्याच्यावरती आदळलेली असते आणि या गडबडीत तिच्या पाय खाली मुरगळल्यामुळे तिला आता थोडंफार तरी लागलेलं असतं.
आणि त्याच वेळेला अद्वैत आता जरासा सावरतो आणि बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे नैना विचार करत असते, जरा काही मनासारखं होण्याची वेळ आली की मला कुणीही मनासारखं काहीच होऊन देत नाहीये. म्हणजे बघायला गेलं तर आत्ता ही कला गेली दिव्याघरला. माझं प्लॅनिंग होतं राहुलसोबत जाण्याचं, पण माझं प्लॅनिंग इथे पूर्णपणे या लोकांनी फेल केलं आणि ही कला गेली. दरवेळेला दरवेळेला मला जे काही हवं असतं ते ही कला बरोबर मिळवते आणि कला हे सगळं मिळवून मला मूर्खात काढते. असं म्हटल्यावरती आता मात्र ती स्वतःशीच विचार करत असताना खालून तिला रजनीचा आवाज येतो. रजनीचा आवाज आल्यावरती मग आता रजनी तिला म्हणायला लागते, अगं नैना कोणीतरी आलंय बघ खाली. यावरती नैना विचार करते, काय आहे ह्यांचं, म्हणजे आता जर पार्सलवाला आला असेल तर या लोकांनी माझं पार्सल घ्यायचं की नाही घ्यायचं, हे असं काय करत बसलेत, मला खाली बोलवायची गरज काय, अंजूसोबत पार्सल पाठवलं असतं तरी चाललं असतं. असं म्हणत चिडचिड करत नैना खाली येते. काय झालं रजनी काकी, अहो एवढ्या मोठ्या मोठ्याने कशाला ओरडताय? यावरती रजनी म्हणते, अगं तू काय करतेस, तू इतक्या पायऱ्या जोराजोरात कशी काय उतरायला लागलीस, जरा सावकाश जरा सावकाशीने घे की. यावरती नैना म्हणते, पार्सलच असेल ना माझं, जर माझं पार्सल होतं तर तुम्ही या सगळ्यामध्ये माझं पार्सल अंजूसोबत वरती पाठवायचं ना, का तुम्ही हे सगळं करत बसलात मला आवाज देत? यावरती आता इकडे तिला रजनी सांगायला लागते, अगं असं काय करतेस, तुझं पार्सल वगैरे काही नाहीये, तुला कोणीतरी भेटायला आले, बघ तरी तुला कोण भेटायला आले. भेटायला कोण आले म्हणून आता ती पाहायला लागते तर तिच्या लक्षात येतं, अरे बापरे हा तर सौरव. सौरवला पाहिल्यावरती तिच्या पायाखालची जमीन पूर्णपणे हादरते. आता मात्र नैना विचार करते, हा सौरव आणि सौरव इथे येऊन कडमडलाय, आता तर माझी वाटच लागली. असं म्हणत ती सौरव तू इथे असं म्हणायला लागते. त्यावरती सौरव आता तिला म्हणतो, हो मी इकडे. असं म्हटल्यावरती नैना म्हणते, अरे तू इकडे काय करतोयस? आणि ती पोटावरती हात लावते. झालं संपलं, आता जर का हा या सगळ्यामध्ये इकडे येऊन पचकला तर आपलं काही खरं नाही, काय करायचं हे तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत ती म्हणते, सौरव अरे तुझं इथे येण्याचं काम काय? यावरती आता सौरव म्हणतो, कसं आहे, तुझ्या मनामध्ये थोडी तरी दहशत माझी राहिलीच पाहिजे ना, तू जे काही करतेस ना यामुळे मला असं वाटायला लागलंय की तुला माझी काही दहशतच नाहीये. मी तुला पैसे देण्याचा किंवा मी तुला पैसे हे करण्याचा प्रयत्न केला होता आणि मी तुला सांगितलं होतं की मला लवकरात लवकर पैसे दे, पण नाही, तुला ते पैसे द्यायचेच नाहीयेत, तुला या सगळ्यामध्ये मला फसवायचंच होतं ना, मला फसवायचं होतं, याच कारणासाठी तू हे सगळं केलंस. यावरती चिडलेली नैना म्हणते, असं काय करतोयस? अरे मी तुला कधी फसवणार होते? मी तुला फसवणार नव्हते, मी या सगळ्यामध्ये तुझ्याजवळ येणारच होते पैसे घेऊन, पण मला तर पैसे हातात येऊ दे, माझ्या हातात आल्याशिवाय मी तुझ्याकडे कसे देणार? यावरती तितक्यात तिथे रजनी येते आणि बरं झालं तुम्ही आलात ते, तुम्ही इकडे आलात ते बरं झालं. यावरती तो सांगायला लागतो, हो अहो कसं आहे, हिला बाहेर पडायला रिस्ट्रिक्शन आहेत ना, मग ही जर बाहेर पडू शकत नाही तर मी हिच्यासाठी इकडे आलो, म्हणजे तिला खाण्यापिण्याचे पथ्य किंवा बाकी जे काही आहे ना ते समजावून द्यायला. रजनी म्हणते, बरं झालं तुम्ही इकडे आलात, अहो ही आमचं काही ऐकतच नाहीये, काही ऐकत नाही, काही तिला सांगितलेलं कळत नाही, ती आम्हाला सगळ्यांना हे करते. आत्ता पण तुम्ही बघितलं ना किती धावत धावत ती खाली आली होती, धावत धावत खाली आली आणि अचानक काही झालं असतं मग, पण तिला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, नाही नाही मी ठीक आहे. त्यावरती आता नैना त्याच्यासोबत बोलत असताना रजनी म्हणते, तुम्ही बसा ना, तुम्ही कुठे चाललात, चहा कॉफी काहीतरी घेऊन जा. यावरती आता इकडे सौरव म्हणतो, नको नको, मला सध्या काहीच नको आहे. त्यावरती मग आता इकडे रजनी सांगायला लागते, असं कसं, अहो काहीतरी घ्या. त्यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, इकडे आता सांगायला लागतो लगेचच आता तो म्हणतो की नाही नाही म्हणजे सध्या तरी मला चहा कॉफी नको, पण मी नंतर मी नंतर तुमच्यासोबत चहा कॉफी निवांतपणे घेण्यासाठी येईन. असं म्हटल्यावरती आता इकडे नैनासोबत तो बाहेर येतो. दोघं जण बाहेर येतात आणि त्याच वेळेला नैना घाबरलेली असते आणि तोपर्यंत अद्वैत आता कारमधून बाहेर येतो. अद्वैत कारमधून बाहेर आल्यावरती तो आता बाहेर पडल्यावरती बघतो तर कारला थोडाफार धक्का लागलेला असतो. कारला धक्का लागलेला असतो आणि त्यामुळे अद्वैत गडबडतो, काय झालंय काय झालंय, अद्वैतला काही कळतच नाही आणि तो म्हणतो, खरे खरे बाहेर ये, लवकर खरे बाहेर ये, काहीतरी गडबड झालेली आहे. असं म्हटल्यावरती कला बाहेर येत नाही. मग अद्वैत चिडतो, काय ग तुला बोलतोय ना मी बाहेर ये बाहेर ये, पण तू काही बाहेर येतच नाहीयेस. यावरती मग आता इकडे लगेचच अद्वैत मला ती म्हणते, अरे ऐक ना, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ना मला एक गोष्ट सांगायची की मला इथून उठताच येत नाहीये, माझ्या पायाला धक्का लागलाय, माझ्या पायाला काहीतरी लागलंय, लागल्यामुळे मला येता येत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, काय तुझ्या पायाला लागलंय, बघू बघू. असं म्हणत अद्वैत इकडे कलाला पाय बघण्यासाठी येतो. तोपर्यंत कला म्हणते, मला इथून उठताच येत नाहीये, इतकं माझ्या पायाला लागले. अद्वैत कलाला अलगदपणे बाहेर काढतो आणि काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी कसली तरी सोय होते का ते बघतो. असं म्हणत तो कलाचा पाय धरतो. कलाचा पाय धरल्यावरती आता इकडे तिच्या पायाला जिथे लागलं असतं तो पाय सरळ करतो. त्याच वेळेला कलाला एका दगडावरती बसवतो आणि कला म्हणते, तू एक काम कर ना, तू इथून ना आपल्याला येता जाता बघ ना कुणाकडे तरी लिफ्ट माग. अद्वैत म्हणतो लिफ्ट तर मी मागेन, पण त्याआधी आपण एक कॅबच बुक करूया ना, कशाला कुणाचे उपकार घ्यायचे. कला म्हणते अरे इकडे सुनसान ठिकाण आहे, इथे कॅब कुठची यायला. अद्वैत म्हणतो तू गप ग, कुठेही हल्ली कसलीही सर्व्हिस असते, मला नाही वाटत की इकडे कॅब नाही मिळणार असं होईल, इथे नक्कीच आपल्याला कॅब मिळेल. असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये कलाचं म्हणणं धुडकावत लावतो आणि कॅब बघण्यासाठी नेटवर्क बघत असतो, पण कॅब बुक करणं बाजूला त्याला नेटवर्कच मिळत नसल्यामुळे तो गडबडतो. कला म्हणते जरा तुला शहाणपणा करताच येत नाही ना, दुसरं कोणी काही सांगतंय तर तुला ते कळत नाही. तोपर्यंत इकडे आता सांगत असतो सौरव बोलत असतो नैनाला, हे बघ मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याविषयी काहीही दहशत राहिलेली नाहीये, तुला असं वाटतं की मी काही करूच शकणार नाहीये, मी काय करू शकतो आणि मी काय करू शकत नाही या गोष्टी तुला समजल्याच पाहिजेत आणि त्याच कारणासाठी मी इकडे आलेलो आहे. मी या सगळ्यामध्ये तुला जर का अजिबात मोकळीक सोडली ना तर तू माझ्या डोक्यावरती बसशील, त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी इकडे घेऊ येऊ शकतो तर या सगळ्यामध्ये मी मी तुझ्या घरी येऊन सगळ्यांना खरं सुद्धा सांगू शकतो. ही गोष्ट तू कायमची लक्षात ठेव. तुला हेच फक्त सांगण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझा तुझा पत्ता कायमचा कट करू शकतो. मग कसले चांदेकर कुठले चांदेकर तुला कोणीही कुत्रा सुद्धा भाव देणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. चांदेकरांच्या आजूबाजूला सुद्धा तुला फिरकून देणार नाहीत, ही गोष्ट तू लक्षात ठेव. आणि त्यामुळे त्यामुळे जे काही मी सांगतोय ते लक्षात ठेव. मला लवकरात लवकर दहा लाख रुपये दे, माझी सुटका कर आणि मग या सगळ्यामधून आता तुला मी सुद्धा सोडून देईन. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, हे बघ तू काळजी करू नकोस, मी काहीही झालं तरी तुझे पैसे तुला परत देईन. असं म्हटल्यावरती आता इकडे सौरव म्हणतो, हे तू गोष्ट कित्येक वेळा बोललेली आहेस, ही गोष्ट शंभर वेळा मी ऐकलेली आहे, पण आत्ता आत्ता मला सारखं सारखं हे तुझं म्हणणं काही ऐकायचं नाहीये. मला पैसे पाहिजेत, नाही पैसे मिळाले तर बघ. नेमकी संगीता हे सगळं ऐकते, संगीता ऐकते आणि ती सौरवला पाहते. सौरवला पाहिल्यावरती मग आता संगीता सांगायला लागते की हे बघ, कोण होता सौरव, का आलेला इकडे, तुला भेटायला सौरवला यायची काय गरज पडली होती? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते काही नाही, तुला काय करायचंय? यावरती संगीता म्हणते, हे बघ तुझी सगळी थेरं मला माहिती आहेत, तू जी काही थेरं करतेस ना ती सगळी थेरं मी जाणून आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर पुन्हा त्या सौरवला भेटण्याची जरुरी केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती चिडलेली नैना सांगायला लागते, बरोबर आहे, कलाने जर काही केलं असतं, कलाला इकडे कुणी भेटायला आलं असतं तर तरी सुद्धा कलाचं कौतुक, मला जर इथे कुणी भेटायला आलं तर मात्र मी कशी चुकीची, मी कशी चुकीची आहे, मी सगळं चुकीचं काम करते हे मला. यावरती संगीता म्हणते, मला तोंड उघडायला लावू नकोस हं, मला चांगलंच माहिती आहे तू लग्नाआधी सुद्धा काय काय थेरं केलीस ही काय मला माहीत नाही आहेत का? त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या वा ह्याच्या माझ्या म्हणण्याप्रमाणे नाही वागलीस तर तुला या सगळ्यामध्ये मला थोबाडी फोडायला वेळ नाही लागणार. या घराची सून झालीस, आता तरी या घराचा आब राख. पुन्हा त्या सौरवला भेटलीस ना तंगडं तोडून तुझं हातात देईन. नैना म्हणते झालं, दरवेळेला काही झालं की मला बोलायचं, कलाचं कौतुक करायचं. यावरती चिडलेली संगीता म्हणते थोबाड बंद कर, तुझं आणि कलाचं कधीच कंपॅरिझन होऊ शकणार नाही. तू कलाची बरोबरी करतेस, खरंच तू कलाची बरोबरी करण्याच्या लायकीचीच नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते मम्मा दरवेळेला दरवेळेला या सगळ्यामध्ये तू मला हेच सगळं बोलतेस, मला तुझं वागणं हे आवडत नाहीये. यावरती आता संगीता चिडते, तिचा हात धरते, फरफटत तिला घरात नेते, चल घरात चल, बाद झालं, बाद झाली ही सगळी थेरं. यापुढे जर का हे सगळं वागण्याचा प्रयत्न केलास आणि घरच्या लोकांना काही कळलं तर मात्र सगळ्यांच्या आधी मी तुझ्या थोबाड फोडेन. आता तर नैना विचार करायला लागते, अरे बापरे, जर हिला या सगळ्यामध्ये हे कळलं की मी प्रेग्नेंट नाहीये आणि मी असं काहीतरी हे केलंय तर मात्र ही तर माझी वरातच काढून टाकेल. संगीता तिला हाताला धरून नेत असते, तोपर्यंत इकडे आता संगीता तिची बडबड बडबड काही थांबवतच नसते आणि तोपर्यंत नैना हादरते. जर या बाईने घरात जाऊन सौरव आला होता हे सांगितलं किंवा किंवा या सगळ्यामध्ये हिला संशय आला की मी प्रेग्नेंट नाहीये तर मात्र माझं काही खरं नाही, या बाईपासून माझ्याच आईपासून माझी कुणी सुटका करू शकणार नाही, काय करू काय करू असा विचार करत असताना ती पटकन आपल्या आईच्या हाताला झटका देते. आईच्या हाताला झटका दिल्यावरती आता इकडे संगीताचं डोकं आपटतं आणि संगीता दारावरती आता पडते. संगीता दारावरती पडते आणि तो तिचा आवाज ऐकून इकडे रजनी धावत पळत येते. रजनी धावत पळत येते आणि त्याच वेळेला रजनी आता म्हणायला लागते, काय झालं काय झालं संगीता वहिनी काय झालं असं म्हणत ती संगीताच्या जवळ येते. तोपर्यंत आता मात्र नैना हादरते. तोपर्यंत रजनी येते आणि तोपर्यंत रोहिणी सुद्धा आली असते. काय चाललंय ह्यांचं, यांचा फॅमिली ड्रामा संपता संपत नाहीये, दरवेळेला ह्यांची काहीतरी नाटकं सुरू, दरवेळेला यांचं काही ना काहीतरी चालूच असतं असं म्हणत ती चिडलेली असते. आणि चिडलेली आता इकडे रोहिणी या दोघींकडे पाहत असते. रजनी येते आणि काय झालं संगीता वहिनी काय झालं, नैना तू धक्का दिलास का? डायरेक्ट नैनावरती ती आरोपच करते. संगीता रागाने नैनाकडे पाहते. त्यावेळेला रजनी म्हणते, अगं असं काय करतेस, आता तू सुद्धा आई होणार आहेस ना, जरा तरी सबुरीने घ्यायचं. हे काय चाललंय तुझं वागणं दिवसेंदिवस मला तर काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे चिडलेली नैना सांगते, रजनी काकी, तुम्ही माझ्यावरती नको ते घाणेरडे आरोप करू नका. माझ्यावरती आरोप करण्याचं काही कारण नाहीये. मी का माझ्या आईला ढकलेन? काहीही चुकीचं बोलाल तर मी ऐकून घेणार नाहीये. मी माझ्या आईला काही ढकललेलं नाहीये, तिचा तोल गेला आणि ती पडलेली आहे असं म्हणत नैना आता इकडे रजनीला सुद्धा सडेतोड उत्तर देते. रजनी मात्र नैनाला सगळ्या चांगल्या पद्धतीने ओळखत असते आणि नैना काय करू शकते काय करू शकत नाही हे सगळं तिला माहिती असतं. मग रजनी संगीताला घेऊन आत जाते, तिला मलमपट्टी करते. नैना पुरती हादरलेली असते. एक तर हा सौरव आणि घरामध्ये आणून ठेवलेली ही आई, दोघं जण माझा जीव नकोसा करतायत. इकडे तोपर्यंत सरोज आणि आता श्रीकांत हे दोघं जण आपले काही अकाउंट चेक करत असतात. तोपर्यंत फाईल हवी असते डिझाईनची श्रीकांतला, त्यामुळे तो म्हणतो मी आत्ताच्या आत्ता ऑफिसला फोन करतो आणि ती फाईल मागवून घेतो. त्यावरती सरोज म्हणते हो, दिव्यागरचं कॉन्ट्रॅक्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणून आता हे सगळं पाहण्यासाठी इकडे तो फोन करतो. फोन केल्यावरती रिसेप्शनिस्ट सांगते की ती फाईल मी तुम्हाला देऊ शकत नाही, कला मॅडम दिव्यागरला जाताना ती फाईल घेऊन गेलेले आहेत. यावरती श्रीकांत म्हणतो तिला ती फाईल घेऊन जायची काय गरज आहे? यावरती ती सांगायला लागते नाही नाही, त्या तिकडे त्याच कामासाठी गेल्यात ना, मग त्यांनी काढलेल्या डिझाईन त्यांना जर का दाखवण्याची वेळ आली तर कदाचित त्यांना फाईल लागेल आणि त्या इथे नसताना मी तुम्हाला ती फाईल देऊ पण शकत नाही असं म्हणत इकडे ती श्रीकांतला चक्क नकार देते. श्रीकांतच्या रागाचा पारा चढतो आणि तो म्हणतो वहिनी अगं ह्या कलाने आपलं प्रस्थ इतकं काही मांडवून ठेवले ना इकडे की आपण फाईल मागतोय तर ते लोक कलाचं नाव सांगतायत. मलाच कळत नाही आहे की आपण या इथले मालक आहोत की कला. वहिनी खरंच ही कला ना जरा डोईजडच होत चालले बरं का, या कलाचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती सरोज मनातल्या मनात विचार करत असते, या कलाचा जो काही बंदोबस्त करायचा आहे तो सगळा बंदोबस्त मी करणार आहे, बाकी कुणाला काहीही करायची गरजच नाहीये. रोहिणी आता इकडे रज सरोजच्या डोक्यामध्ये बरोबर सगळे प्लॅन असतात, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता या अजिबात आपण नाही कलाला सोडायचं नाही असा ती स्वतःशीच विचार करते. आणि तोपर्यंत श्रीकांत चिडलेला असतो. नाही नाही वहिनी, या कलाचं जरा जास्तच प्रस्थ झालंय बरं का असं म्हणत तो आता सरोज सोबत बोलत असतो. दोघं जण बोलत असतात. सरोजच्या डोक्यात विचार असतो की ही कला तिकडे गेले खरी पण यांचं काय चाललं असेल. तोपर्यंत कला सांगत असते चांदेकर चांदेकर अरे लिफ्ट माग कुणाकडे तरी किंवा आपण बसने जाऊया का. अद्वैत म्हणतो बसने नाही नाही, बसला ती कम्फर्ट लेवल नसते असं म्हणत तो प्रत्येक गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आड बाजूला कोणीही कला आणि अद्वैत यांना लिफ्ट द्यायला तयार नसतं, ना मोबाईलला नेटवर्क असतं ना कॅब कोणी थांबवत असतं. आणि त्यामुळे कला सांगते तू बस मागव ना, बस येईल ना, बसने जाऊया आपण. अद्वैत म्हणतो नाही नाही, बस खरं तर माझ्यासाठी नाही तर खरं तर तुझ्यासाठी कम्फर्ट लेवल नाहीये, त्यामुळे बस नको मागवायला. तितक्यात एक रिक्षा येते. रिक्षा आल्यावर ती कला म्हणते ते बघ ते बघ चांदेकर रिक्षा आलेली आहे, जा बरं रिक्षा बोलव. मग अद्वैत आता रिक्षा थांबा रिक्षा थांबा असं म्हणायला लागतो. रिक्षावाला सुद्धा थांबत नाही. एमटी असून सुद्धा रिक्षावाला तिकडून निघून जातो आणि कला म्हणते, कळलं, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. आत्ता एक बस गेली होती, बसला हात केला असतास तर कदाचित बस थांबली असती, आपण बसने निवांतपणे गेलो असतो. पण तुझं काय, मी लिफ्ट मागतो, तुझं काय तर मी कॅब बुक करतो, तुला काय सगळं नीटच पाहिजे. अद्वैत म्हणतो, अगं हे तुझ्या कम्फर्ट लेवलसाठी आहे, तुला पायाला लागलंय ना म्हणून मी हे सगळं करतोय. असं म्हणत असताना अद्वैत आता लिफ्ट मागत असतो, लिफ्ट मिळत नसते, कलाचा पाय दुखायला लागतो. अद्वैत म्हणतो, बघू तुझ्या पायाला कुठे लागले. मग कलाच्या गुडघ्याला लागलेलं असतं. कला आपली साडी वरती करते. अद्वैत तिकडे पाहतो आणि तो म्हणतो, नाही नाही मी इकडे नाही हे लावू शकत, तू तुझ्या हातानेच लाव ना, खूप दुखतंय का? असं म्हणत अद्वैत कलाच्या गुडघ्याला आता क्रीम लावण्यासाठी नकार देतो. तोपर्यंत आता मात्र आबा सांगत असतात, अद्वैतचा फोन का लागत नाहीये? मला ना देवी आईचा काहीतरी यात सुद्धा संकेत वाटतोय, काहीतरी देवी आई आपल्याला संकेत देऊ इच्छिते आहे. काय घडतंय काय घडत नाही आबांना काही कळत नसतं आणि आबा खूप अस्वस्थ असतात. आणि आता अद्वैतच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडलंय हे आबांना कळतं, कारण फोन लागत नसतो. तोपर्यंत अद्वैत कला जंगलामध्ये अडकलेले असतात, कुणीही आजूबाजूला नसतं. आणि आता अद्वैत काही मदत आणण्यासाठी गेलेला असताना कला घाबरते, अद्वैत अद्वैत असं म्हणायला लागते. या संकटातून अद्वैत कलाला कसे बाहेर पडणार हे पाहणं रंजक ठरणार.